Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे टेट धारक जे विद्यार्थी आहेत किंवा टेट ज्यांनी दिलेली आहे, दोन लाख अकरा हजार विद्यार्थी जे वाट बघत आहेत, दोन हजार पंचवीस ला ज्यांनी टेट दिलेली आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये भरती होण्याची जी वाट बघत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ बनवत आहे आणि जी माहिती आहे ती माहिती वेगवेगळ्या मुद्द्यानुसार मी तुमच्या समोर मांडतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल, मग रिझल्टच्या संदर्भात असो की कोणतेही व्हिडिओ असेल म्हणजे शैक्षणिक संदर्भातील, ते आपण आपल्या चॅनलला अपडेट देत असतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो मुख्य मुद्दा आहे की जो कट ऑफ असणार आहे तो संच मान्यतेचा. मी कालच्याच दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला की संच मान्यतेच्या नुसार जागा वाढणार आहेत, म्हणजे पदांची संख्या वाढणार आहे आणि त्या पदांची संख्या आपण जर पंधरा हजार किंवा दहा हजार पकडली किंवा बारा हजार पकडली तर त्यानुसार कट ऑफ हा कमी येऊ शकतो की जास्त येऊ शकतो, हा एक अंदाज आपल्या समोर सांगतो आहे. ही खरीच माहिती आहे असं नाही, पण अंदाज आपल्याला करता येतो. कोणत्याही बाबीमध्ये आपल्याला अंदाज करता येतो. एखादा पेपर आपण सोडवला, सर्व प्रश्न जर सोडवले तर मला किती गुण येऊ शकते हे आपण अपेक्षित असतं. तशाच पद्धतीनं आपण जर संपूर्ण दोन हजार सतराचा, बावीसचा आणि पंचवीसचा जर विचार केला आपण तर त्यानुसार किती कट ऑफ येऊ शकते, पेपर कशी होती, काठिण्य पातळी कसा होतं, ह्या सर्व बाबींचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला शेवटी क्लॅरिफिकेशन सर्व मिळणार आहे. तर <clears throat> दोन हजार बावीस ला जो कट ऑफ आपला लागलेला होता त्यात ॲव्हरेजली मार्क्सचा विचार जर केला आपण, ॲव्हरेजली मार्क्सचा जर आपण विचार केला तर तो एकशे पंधरा ते एकशे वीस दरम्यानचा हा काय होता, एकशे दहा ते एकशे वीस दरम्यानचा हा ॲव्हरेजली विद्यार्थ्यांचे मार्क्स होते. त्याच्या मागचे कारण काय, तर पहिल्या वेळेला जी टेट झालेली होती आणि सेकंड वेळेला जी टेट झाली त्यात थोडं थोडं विद्यार्थ्यांना समजायला लागलं की असे प्रश्न येणार आहेत, या पद्धतीचे प्रश्न असणार आहे, पोरांनी अभ्यास केले, मार्केटमध्ये बुक्स आले, क्लासेसची व्यवस्था, या सर्व गोष्टी झालेल्या होत्या. कधी? दोन हजार बावीस मध्ये. आता दोन हजार पंचवीस मध्ये जी टेट झाली त्याच्यात पुन्हा विद्यार्थ्यांना क्लॅरिफिकेशन आलं की पेपर कसं होणार आहे, काय होणार आहे आणि प्रत्येक कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा टक्का हा अभ्यासाचा, त्यांचा टक्का हा पेपरमध्ये फॉर्म म्हणजे अप्लिकेशन भरण्याचा, ह्या सर्व गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहे. दोन हजार सतराच्या वेळेला जेव्हा टेट झालेली होती त्यावेळेला जेव्हा भरती झालेली होती त्यावेळेला मात्र काही विद्यार्थ्यांना टेट होते किंवा टीईटी आहे किंवा टेट आहे याच्याबद्दल काही माहित नाही आणि त्या विद्यार्थ्यांनी फॉर्मही भरलेले नव्हते. आता विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढलेली आहे, त्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांचा कट ऑफ वाढलेला आहे सर्व गोष्टी बरोबर असताना. मग या वर्षीचा कट ऑफ किती असणार आहे, जागा किती असणार आहे ते आपण बघू, त्यानंतर आपण कट ऑफचा विचार करू. मग कट ऑफ कसा लागतो, तर कट ऑफ वेगवेगळ्या गटाचा कट ऑफ हा वेगवेगळा असू शकतो, कॅटेगरीचा कट ऑफ वेगळा, समांतर आरक्षणाचा कट ऑफ वेगळा, अकरावी ते बारावीचा कट ऑफ वेगळा, पहिली ते पाचवीचा कट ऑफ वेगळा, सहावी ते आठवीचा कट ऑफ वेगळा, असा वेगवेगळे कट ऑफ आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. नंतर मॅथ आणि सायन्सचा कट ऑफ वेगळा, आर्टवाल्यांचा कट ऑफ वेगळा, अशा पद्धतीने ही जी कट ऑफ्स आहेत ते कट ऑफ वेगवेगळी आहेत. मग त्यानुसार हा कट ऑफ किती असणार आहे तर एक लक्षात घ्यायचं आहे, जागेवर डिपेंड असणार आहे हा कट ऑफ. मग जागा किती येणार आहे, कालचाच मी व्हिडिओ जो बनवलेला आहे त्या संच मान्यतेच्या नुसार तुम्हाला सांगितलेलं आहे की आठ हजार एकशे बावन्न एक शिक्षकी शाळा आहेत. मग एक शिक्षकी शाळामध्येच फक्त कट ऑफ म्हणजे शिक्षक राहणार नाही आहेत का, फक्त एकच शिक्षक आहेत का? नाही, तसं नाही, त्यात सुद्धा दोन शिक्षकी होऊ शकतात असे शाळा आहेत, परंतु त्यांनी एक शिक्षकी शाळा दिसत आहे, ज्यात तुम्हाला काल मी सांगितलेलं होतं त्या व्हिडिओमध्ये की मंजूर पद, कार्यरत पद आणि रिक्त पद यानुसार सर्व भारताचा एक भारताचा विचार केला तर एक लाख पेक्षा जास्त शाळा या एक शिक्षकी शाळा आहेत आणि त्याच विद्यार्थी तेहतीस लाख आहे असं सुद्धा मी सांगितलेलं होतं. त्याचनुसार हे जे जागा दिल्या जातात या मार्चचा जो जी आर आहे त्या मार्चचा चोवीसचा जी आर आहे त्यानुसार दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे चोवीस तेवीस चोवीसच्या यानुसार जागा येणार आहेत आणि संच मान्यतेनुसार आधार युडायस प्लसच्या आधारनुसारच ह्या जागा या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थ्याची संख्या आणि शिक्षकांची संख्या यानुसार ते असणार आहे. संच मान्यतेनुसार तीस नुसार दोन शिक्षक की एकवीस नुसार दोन शिक्षक हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. मग जागा जर पंधरा हजार जर आल्या तर कट ऑफ हा लक्षात घ्यायचा आहे. जागा जर पंधरा हजार आल्या आपण काय करतोय, अंदाज पकडतोय, नाही तर काही विद्यार्थी काय म्हणतात असं कसं तेवढ्या जागा येऊ शकतात, काय येतात, त्यांनी समजून घ्यायचं आहे की अंदाज व्यक्त करतोय आपण की जर, कारण आतापर्यंत सर्व पंधरा हजारच्या वरच जागा आलेल्या आहेत तीनही भरतीमध्ये, दोन्ही भरतीमध्ये, बावीसची सतराची आणि आता हे येणारी जी भरती असेल आता पण पंधराच्या वर जागा येतील असा आपला एक अंदाज आहे. तर पंधरा हजारापर्यंत जर जागा आल्या तर कट ऑफ किती राहील, ॲव्हरेजली पकडायचा आहे की दरवर्षीप्रमाणे काठिण्य पातळी जरी कमी असली तर विद्यार्थ्यांचा कल अभ्यासाचा आणि बाकी गोष्टींचा बरोबर आहे. तर या वेळेला सुद्धा सात ते आठ किंवा दहा मार्क म्हणजे दहा ते बारा मार्क आपण पकडू, दहा ते बारा मार्क्स हे जास्त असणार आहे कट ऑफ. म्हणजे मागच्या वर्षीचा जो कट ऑफ ॲव्हरेजली विद्यार्थ्यांचे मार्क्स हे दहा ते पंधरा होते, एकशे दहा ते एकशे वीस होते, तर यावेळी एकशे पंधरा ते एकशे पंचवीस हे ॲव्हरेज मार्क्स आहेत. लक्षात घ्यायचं आहे, ॲव्हरेज मार्क्स आहेत. मग या ॲव्हरेज मध्ये आपला कट ऑफ किती असणार आहे, गेल्या वर्षीच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर काय हा जो कट ऑफ आहे हा कमी जास्त होणार आहे, परंतु कोणानुसार, कॅटेगरीनुसार, काठिण्य पातळीचा विचार केला, बाकी गोष्टींचा विचार केला तर कट ऑफ नुसार या विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज नुसार किती मार्क्स आहेत, एकशे पंधरा ते एकशे पंचवीस मार्क्स आहेत. मग ओपन कॅटेगरीचा आपण जर विचार केला गेल्या वर्षीचं तर काय होईल, म्हणजे दोन हजार बावीसचं तर एकशे वीस ते एकशे तीस दरम्यानच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ लागलेला होता, एकशे वीस ते एकशे तीस दरम्यान, म्हणजे कमी कट ऑफ होता. पण यापेक्षा आपल्याला आता ओपनचा कट ऑफ हा दहा मार्क जास्त पकडायचा आहे. ओपनचा कट ऑफ हा एकशे तीस ते एकशे पस्तीस मार्क्स असू शकते, येऊ शकते. त्यामुळे दहा मार्क्स हे जास्त पकडायचे आहेत. यावेळचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा कट ऑफ मी तुम्हाला सांगतोय. मॅथ्स सायन्सचा कट ऑफ गेल्या वेळेला काय होतं, ते एकशे चार पर्यंतचा विद्यार्थ्यांना एकशे चार पर्यंतचा विद्यार्थी सुद्धा लागलेला आहे. रयत शिक्षण संस्था असेल किंवा इतर संस्था असतील त्यामध्ये सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेले आहेत. तर या वेळेला तो कट ऑफ आपल्याला किती घ्यायचा आहे, दहा ते पंधरा मार्क जास्त म्हणजे एकशे वीस पर्यंत आपल्याला पकडावं लागणार आहे. समांतर आरक्षणाच्या माध्यमातून ज्यांची ज्यांचा नियुक्ती झालेली होती, निवड झाली, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा उमेदवारांचा कट ऑफ पंच्याण्णव पर्यंत आलेला होता, अठ्ठ्याण्णव पर्यंत आलेला होता. तो कट ऑफ दहा मार्कांनी जास्त असेल आता, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. नंतर जे हँडिकॅप विद्यार्थी आहेत त्यांचा ऐंशी पर्यंत कट ऑफ आलेला होता. नंतर जे विद्यार्थी फिमेल आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थिनी फिमेल आहेत, ओपन फिमेल आहेत, यांचा एकशे बारा पर्यंत कट ऑफ आलेला होता. इथून पुन्हा त्यांनी पकडायचा आहे दहा मार्क जास्त. म्हणजे गेल्या वर्षीच्या कट ऑफ एकंदरीत विचार करायचा आहे. ज्या ज्या कॅटेगरीचा तुम्ही ज्या ज्या कॅटेगरीतून तुम्ही बिलॉंग करता त्या त्या कॅटेगरीचा गेल्या वर्षीचा कट ऑफ किती आहे, तुम्ही कशाशी लायबल आहात, म्हणजे अकरावी बारावीसाठी आहात का, तुम्ही नववी ते बारावीसाठी आहात का, तुम्ही सहावी ते आठवीसाठी आहात का, तुम्ही पहिली ते पाचवीसाठी आहात का, याचा विचार करून तुम्ही गेल्या वर्षीचा कट ऑफ किती आहे त्यापेक्षा दहा मार्क तुम्हाला तर पंधरा मार्क तुम्हाला जर जास्त असेल तर तुम्ही नक्कीच इन असणार आहात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ त्यासाठी बनवत आहे का या वर्षीचा कट ऑफ हा वाढणार आहे या दृष्टीने आपण बनवत आहे. जरी जागा जास्त असल्या तरी गेल्या दोन टेटच्या दृष्टीनं आताची काठिण्य पातळी जरी जास्त असली तरी विद्यार्थ्यांचा कल, अवेअरनेस, जाणीव जागरूकता हे वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचे ॲव्हरेज मार्क्स सुद्धा वाढलेले आहे. क्लासची सुविधा सर्व गोष्टी आता अवेलेबल आहे आणि विद्यार्थ्यांना खरंच मार्क्स सुद्धा जास्त आहेत. मग या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे. म्हणून या दोन तीनही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवून हा कट ऑफ वाढणार आहे. कट ऑफ का वाढणार आहे याच्या मागची मी कारणं तुम्हाला सांगितली आहे. जागा किती येणार आहेत हे आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये समजेल. त्याच्या मागची कारणं काय, तर <clears throat> एक वर्ष होत आहे, ह्या जागा मागेच डिक्लेअर करायला पाहिजे होतं, परंतु संच मान्यतेचं जे काम आहे ते ते सप्टे-, तीस सप्टेंबर पर्यंत पूर्ण झालेलं आहे. हा तेवीस चोवीस नुसारचा चोवीस नुसारचा हा जी आर असणार होता, मार्चचा जी आर, तर हा क्लिअर करायला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही. सप्टेंबरच्या सप्टेंबर मध्ये सर्व युडायस प्लसची सर्व माहिती गेलेली आहे, परंतु फायनल माहिती अजूनपर्यंत यायची आहे, ते डिसेंबर पर्यंत आपल्याला समजेल. म्हणजे जागा किती येणार आहे, जागा किती आल्यानंतर जागा किती येत आहे त्यानुसार समजेल. जागा जर पंधरा हजार किंवा वीस हजार जागा येत आहे त्यापैकी शासन दरवर्षी ही पूर्ण भरती करत नाही, ते फक्त ऐंशी टक्के ते सत्तर टक्के भरती करतात, वीस टक्के राखीव ठेवतात, राखून ठेवतात. का तर इकडले शिक्षक तिकडे, समायोजन, ऍक्सेस ह्या बाकीच्या सर्व गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड असतात. त्यामुळे ऐंशी टक्के जर भरती केली तरी पण पंधरा हजार सतरा हजार भरती त्या ठिकाणी होऊ शकते, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. तर डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला वेट अँड वॉचची भूमिका ठेवायची आहे. तुमच्या कॅटेगरीचा तुमचा कट ऑफ, तुमच्या आर्ट आहे, सायन्स, मॅथ आहे की काय आहे, या सर्व गोष्टीचा विचार करून केला जुना जो कट ऑफ आहे तो बघायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला दहा मार्क्स जास्त आहेत का हा सुद्धा बघायचा आहे आणि त्यानुसार आपण आपले सिम्पॅथी स्वतःबद्दलची ठेवायची आहे. याबद्दलचाच हे व्हिडिओ होता, याबद्दलची ही सर्व माहिती होती. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.